नमस्कार रेसिपी रेसिपीमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे आज आपण दही भात कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे त्याच्यासाठी मी हा दोन वाट्या भात मी शिजवून मऊ मऊ शिजवून थंड करून घेतलाय कढीपत्ता दोन मिरच्या अशा मोठे पीस केले आणि कोथिंबीर घेतली भरपूर आणि हे तळणीच्या मिरच्या आहेत म्हणजे भरलेल्या मिरच्या वाळवलेल्या ह्या पाच घेतलेत आणि आता आपण ह्याच्यात दही तयार करूया एक दोन तीन चमचे दही घेते मी ह्याच्यात मीठ घालायचं भातात मीठ आहे त्यामुळे बेतानच घालायचं मीठ साखर आणि थोडंसं सा पाणी घालायचं आपल्याला ह्याच्यात आणि दूध पण आहे दूध थोडं घालूया म्हणजे भातात घातलं की भातात ते असं मुरतं त्याच्यात म्हणून थोडंसं आपण हे पातळ करून घ्यायचं आहे आणि आता आपण भातावर ओतून घेऊया आणि मी आता एक तेल ठेवले गॅसवर मिरच्या पहिल्याला आपल्या पहिल्यांदा तळून घ्यायच्यात ह्या तळून घेऊया मिरच्या ह्या मिरच्या तळून झाल्या की आपण याच्यातच फोडणी करणार आहे तेल गरमच आहे मोहरी घालूया जिरं हिंगू घालायचा कडीपत्ता मिरच्या मिरच्या चांगल्या परतून घ्यायचं थोडा आणि कोथिंबेल त्यात घालायचे आहे म्हणजे वास छान येतो आणि कुरकुरीत लागते गॅस मी बंद करते का आणि ही तळलेली मिरची आहे तळलेली मिरची आपण याच्यावर कुस करून टाकायची अशी बारीक आणि ह्याच्या आपण ही फोडणी ओतून हो घेऊयात हे कालवून घ्यायचं व्यवस्थित अगदी मऊ व्हायला पाहिजे भात घट्ट ना व्हायला पाहिजे करायच्या आधी एक दहा मिनटं खायच्या आधी आधी दहा मिनटं तुम्ही करून घ्या आता मग ते दही ओढून घेतलं जातं भातात आता परत ह्याच्यात थोडीशी वरणं कोथिंबीर मी फार वेळ लागत नाही खमंग सुटलाय तुम्हाला तळलेल्या मिरच्या जर अजून अजून आवडत असतील तर तुम्ही घालू शकता अशा प्रकारे आपला हा दही भात तयार झालाय व्हिडिओ कसा तुम्ही करून बघा या पद्धतीनं व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल ऐकून दावायला विसरू नका परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर तोपर्यंत धन्यवाद